तर हां, तू तू दे. हां,
तर नमस्कार सगळ्यांना. आज बघा नवरा
आपल्याला खूप छान असं पार्सल रिसीव्ह झाले काय.
हम्म
तर आता हे आले बघा उरुळी कांचनवरनं आपल्याला, हां पुण्यावरनं सोनाली समीर वस्त्रे, पुरंदर सोसायटी पोलीस स्टेशनच्या पाठीमागं उरुळी कांचन.
म्हणजे पुण्यावरनं.
तर इथून एक पार्सल आलेलं मस्तपैकी.
तर सोनाली ताई धन्यवाद एवढ्या लांबनं पार्सल पाठवल्याबद्दल.
त्यांची मी तुम्हाला हां सगळ्यात महत्त्वाचं मी त्यांनी स्वतः हातानं बनवलेलं हँडमेड प्रोडक्ट आहे. तर त्याचं दाखवतो तुम्हाला कसं आहे काय. त्यांच्या I D खाली मेन्शन करतो आणि यूट्यूब चॅनलचं नाव मेन्शन करतो. त्यांच्या आय डीवर जावा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि त्यांचं काय काय हाताने त्यांनी काय वस्तू बनवले त्यांचे बघा. आणि तुम्हाला ऑर्डर करा असल्या ऑर्डरचं नंबर पण खाली फोन नंबर मेन्शन करतोय. चला उघडून घेतो आता. तर ह्या बघा, तर ही प्रोडक्ट आहे त्यांनी स्वतः हाताने बनवलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता सगळं.
एक ताटच आहे म्हणायचं हे.
आणि हे हां, आणि देवपूजा सगळं साहित्य. जरा थोडं उशीर आलं ना तर गणपतीत आम्ही वापरलं असतं सगळं.
मग काय
तर लय भारी एक झालं प्रोडक्ट. आता दुसरं पण उघडून घेऊ आपण. हे बघा, हे दुसरं प्रोडक्ट आहे. तर लय स्पेशल आहे, लय स्पेशल म्हणजे आता नवरात्रीमध्ये आता आपल्या सर्वांची आई तुळजाभवानीचा फोटो आहे. तर हे बघा,
फोटो म्हणजे त्यांनी एक मूर्तीच तयार केली,
हां हे सगळं त्यांनी हातानं बनवलेलं आहे बरं का. तर त्यांचे स्वतः हातानं. तर बघू शकता तुम्ही कलाकृती कसली भारी आहे.
एक मंदिर आणि त्याच्यात मूर्ती.
हां, हे पाठीमागं असा पूर्ण बॉक्स त्यांनी बनवलेला आहे. तर खूप मेहनत घेतली हो, आहे का, कसलं भारी आहे. हे बघा दरवाजा वगैरे छानपैकी.
अगं हे अगरबत्तीसाठी केले बघा हे.
हां हां, अगरबत्ती लावायला सोड दिले त्यांनी. <laughs> हां, तरी पण दुसरं प्रोडक्ट लय भारी लय भारी आवडलं आपल्याला.
बघू दाखवा.
ठेवा तिथं चला. लय भारी पॅकिंग, लय खतरनाक आहे बाबा यांची पॅकिंगचा सगळ्याच विषय हरडा. त्यात काय आहे अजून? काय नाही. आणि अजून एक प्रोडक्ट आहे, तिसरं प्रोडक्ट आपण ओपन करून घेऊया. हां, तर सर बाजूला तरी तिसरं प्रोडक्ट तुम्हाला दाखवतो. हे बघा कसलं भारी छान आहे ना. हा इकडे असं. तर हे बघा, हे तिसरं प्रोडक्ट हे आपण फोटो पाठवलं त्यांना, त्यांनी प्रिंट करून एकदम ओके मध्ये कार्यक्रम केलेला आहे. कसलं भारी दिसतंय ना, छान आहे ना.
हा, छान आहे,
छान आहे छान आहे.
मग हा, तरी सगळ्या गिफ्ट आवडल्या तुम्हाला तर त्यांच्या पण आयडीवर जावा, तुम्ही
छान आहे मग.
आता हे प्रेमच्या वरी सगळ्यात फोटो हे लागल.
फॉलो करा. हा हा, तरी आवडलंय तुम्हाला तर यांच्या आयडीचा इंस्टाग्रामवर यूट्यूब चॅनल जावा आणि बघा. तुम्हाला भारी भारी आवडलं असेल तर ऑर्डर करा. ऑर्डर नंबर पण तुम्हाला सगळं दिलेलं आहे ओके मध्ये सगळी माहिती. तर तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला तिन्ही गिफ्ट आवडलेले आहे ती छान आहे ती. धन्यवाद सोनाली ताई.
हां, thank you. लय लांबनं पाठवलं आणि पॅकिंग सगळ्यात भारी आवडलं आपल्याला. पॅकिंग एकदम बेस्ट केली आहे.
तर हां मग काय तर तर व्हिडिओ कसा वाटला नक्की म्हणून सांगा आणि चला, बाय बाय.
काचाच्या वस्तू आहेत त्या, तुटा फुटायला नको.